नमस्कार मित्रांनो, सध्या TRPच्या काळात मराठी बिग बॉस सीजन 5 सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे, कारण पहिल्या दिवसापासून मराठी बिग बॉस चर्चेत आहे. आज आपण मराठी बिग बॉस सीझनमधील अतिचर्चेत असणारा अरबाज पटेल यांच्या गर्लफ्रेंड पाहणार आहोत. ती कोण आहे, काय करते, कशी दिसते ते पाहूया. त्याआधी Filmy Biography या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अरबाज पटेल सध्या बिग बॉस मराठीमुळे चर्चेत आहे. अरबाज आणि निक्कीमध्ये प्रेम खुलते असं काही दिवसापासून प्रेक्षकांना बिग बॉस मराठीत पाहून वाटत आहे. या दोघांच्या नात्याबद्दल घरातील इतर सदस्य सुद्धा भ्रमात आहेत. दोघांच्या वागण्यावरून तसंच काही दिसत होतं, पण भाऊचा धक्कामध्ये आलेल्या दुर्गाने अरबाजला एक प्रश्न विचारला. तो प्रश्न सध्या संपूर्ण महाराष्ट्रात हा प्रश्न पडला आहे आणि याचं खरं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तुम्ही सिंगल आहात की कमिटेड? यावर अरबाज जराही वेळ न घालवता कमिटेड असं सांगतो. पण अरबाजने निक्कीसाठी टोमॅटोचा हृदय बनवला. अरबाजने कॅप्शनवर पाणी सोडले, निक्कीला कॅप्टन बनवलं, बेबी करन्सी वापरून निक्कीला सेव्ह करणं, या गोष्टी पाहणारे प्रत्येक प्रेक्षक अरबाजच्या या उत्तराने गोंधळात पडले आहेत. तर अरबाजने कमिटेड म्हटल्यावर याची गर्लफ्रेंड कोण आहे असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. तर मित्रांनो, अरबाजच्या गर्लफ्रेंडचे नाव लिझा बिंद्रा असे आहे. ती मॉडेल व कंटेंट क्रिएटर आहे. तिच्या इंस्टाग्रामवर तिचे व अरबाजचे अनेक रोमॅन्टिक फोटो पाहायला मिळतात. रिझा व अरबाज दोघेही रिलेशनशिपमध्ये आहेत. एका मुलाखतीत अरबाजने सांगितले आहे की आम्ही लवकरच लग्न करणार आहोत. तर मित्रांनो, अरबाजची गर्लफ्रेंड कोण असावी ही तुम्हाला वाटते ते नक्की कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.